पुण्यातील सर्वात मोठा I T park म्हणजे हिंजवडी. महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा I T hub फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. अनेक इंटरनॅशनल कंपन्यांची कार्यालये या हिंजवडी I T पार्कमध्ये आहेत. रातोरात येथे कोट्यवधींची उलाढाल होते. हिंजवडी I T park एक ओसाड माळरान होते. या जागेवर साखर कारखाना उभा राहणार होता. या साखर कारखान्याचे भूमिपूजन देखील झाले होते. मात्र महाराष्ट्रातील सर्वात पॉवरफुल नेत्याच्या फक्त एका निर्णयामुळे पुण्यातील हिंजवडी जगप्रसिद्ध I T park उभे राहिले. हिंजवडीतील राजीव गांधी इन्फोटेक पार्क अठ्ठावीसशे एकर जागेवर पसरले आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अर्थात एम I D सीने हे हिंजवडीचे I T park उभारले. हिंजवडीचे I T पार्कमध्ये जवळपास एक हजारच्या आसपास नॅशनल तसेच इंटरनॅशनल I T कंपन्यांची कार्यालये आहेत. तीन लाखांपेक्षा जास्त लोक येथे काम करतात. हिंजवडीचे I T park रातोरात येथे कोट्यावधींची उलाढाल होते. महाराष्ट्रातील सर्वात पॉवरफुल नेते अशी ओळख असलेले शरद पवार यांच्या पुढाकारामुळेच हिंजवडीचे I T park उभे राहिले. अनेकदा स्वतः शरद पवार यांनी याबाबत सांगितले. याबाबतचा एक किस्सा ते नेहमी आवर्जून सांगतात, तो म्हणजे हिंजवडी I T पार्कऐवजी तिथे साखर कारखाना होणार होता. मला खासदार नानासाहेब नवले, मदन बाफना यांनी भूमिपूजनासाठी बोलवले. भाषणामध्ये मी आज भूमिपूजन जरी केले तर येथे साखर कारखाना होणार नाही. माझ्या सुरुवातीच्या वाक्यानेच आयोजकांचा चेहरा पडला. त्यांना माझा रागही आला असावा. हिंजवडीच्या परिसरातील साखर कारखान्याची जागा नानासाहेब नवले यांनी सॉफ्टवेअर पार्कसाठी दिली, ती शरद पवारांच्या एका निर्णयामुळे. साखर कारखान्याचे भूमिपूजन होण्याआधी मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या सदस्यांनी पुण्याशेजारी सॉफ्टवेअर उद्योगासाठी जागा उपलब्ध झाली पाहिजे असे शरद पवारांना सुचवले. शरद पवारांनी तात्काळ त्यावर कार्यवाही करत हिंजवडी परिसरातील साखर कारखान्याची जागा I T पार्कसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला. पुण्याच्या सॉफ्टवेअर उद्योगाची उलाढाल आणि निर्यात आज दोन लाख कोटींवर आहे. दरम्यान सध्या हिंजवडी I T पार्कमध्ये काम करणाऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे.